नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कसे आहात सर्व? तर आज स्पेशल तुमच्यासाठी व्हिडिओ आणलेला आहे. व्हिडिओ हा आहे आपल्या रूमवरचा. तर रूमवरती जी बॅचलर लाईफ अनुभवायला भेटतात, तर बॅचलर लाईफमध्ये काय काय प्रॉब्लेम येतात, त्या प्रॉब्लेममध्येच आपण हा एक जेवणाचा प्रॉब्लेम असते. तर प्रत्येक ठिकाणी आपण जे <clears throat> room करून राहतो, तर रूमचं सर्व काही असतात, प्रॉब्लेम येतच असतात. तर त्यामध्ये आपण एक सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम असते जेवणाचा. तर जेवणामध्ये आपल्याला म्हणजे बॅचलर लाईफमध्ये प्रत्येकाला अडचण येतातच. कोणी मेस लावते, तर कोणी <clears throat> घरून डबा येते कोणाचा, तर काही जण हाताने बनवतात. तर हाताने बनवताना खूप साऱ्या अडचणी येतात. तर त्या अडचणीसाठी थोडंसं आपल्याला आशितदा सांगणार आहे काय काय असतं थोडंसं. तर चला बघूया, हा व्हिडिओ कंटिन्यू करूया आपण त्याच्या थोडासा आवाजात नाही.
नमस्कार मित्रो. तर विजूने सांगितल्याप्रमाणे जसं बॅचलर लाईफमध्ये आपण रूमवरती राहत असतो आणि रूमवर राहताना ज्या काही अडचणी येत असतात त्या अडचणी आपण एन्जॉय करत करत दिवस काढतो. आणि <laughs> विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं असतं स्वयंपाक, त्यानंतर भांडी, पोळ्या करणे आणि हेच थोडंसं कठीण जातं. आणि तरी पण आम्ही सगळे मिळून हे सगळं कार्य करतो. याच्यासाठी भाजी वगैरे आणि पोळ्या ज्या आहेत ते आम्ही वाटून घेतो आणि वेगवेगळं काम करतो. जसं विजूकडे आज आपण उंडा भिजवणे, पोळ्या करण्याचं काम दिलं आणि चांगल्या प्रकारे करतो तो, म्हणून आम्ही त्याच्याचकडे देत असतो.
तर बघा, अशा प्रकारे मी उंडा पीठ घेतलेला आहे आणि ते पीठ चुराचं आपण जसं चुरतो तसं तर मी नेहमी कधी कधी घेतो, का थोडंसं येते मला, त्याच्यामुळे हे सांगतात किंवा तू पोळ्या कर म्हणून हा भाग मी पोळ्याचा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे चौघा ते 5 जणांचा उंडा पीठ घेतलेला आहे आणि त्यातनी पाणी आता तो भिजवायचा आपल्याला. तर अशा प्रकारे मी पूर्ण बस थोडंसं पूर्ण केलेलं आहे उंडा भिजवून.
कुठून बोला आणि भाजी करायचं काम हे आमच्याकडे दिलेलं आहे. मी आणि माझे मित्र आहेत हे. <clears throat> तर आम्ही सगळ्यात पहिले भाजीसाठी सगळं सामान तयार करून घेतलं आणि अंडे उकळायला टाकले. तर तुम्ही ओळखलंच असेल काय असेल, अंडा करी. <laughs> तर अंडा करीसाठी तेल वगैरे टाकलं आहे आणि त्यानंतर कांदा, लसण पेस्ट बनवलेली, टमाटर वगैरे सगळं टाकून त्याची पेस्ट चांगली मिक्स करतो आहे.
तर एका इकडे चालू गॅसवरती आपलं भाजीचं सर्व पेस्ट, ग्रेव्ही पेस्ट सर्व जे काय म्हणतो आपण ते सर्व तयार केलेले आहे. तर हा व्हिडिओ कंटिन्यू घेऊ नाही शकलो आपण, थोडं थोडं इथनी आपण सोडझाड केलेलाच आहे, कारण हे थोडंसं व्हिडिओ घेताना प्रॉब्लेम येत होता, कारण मी एका इकडे पोळ्यात टाकत होतो आणि एका इकडे भाजी बनवत होतो. तर व्हिडिओ पकडायला आपल्याला कोणी सोबत नव्हतं, त्याच्यामुळेच थोडंसं प्रॉब्लेम झाला ते. आणि आपण असंच प्रकारे जसं घेता येईल तसा हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर हे झालेलं आपली भाजीची सर्व ग्रेव्ही तयार, म्हणजेच माझ्या पार्टनरसोबती तो बनवत आहे आणि मी काही साईडला पोळ्या बनवत आहे. तर पोळ्याचं अंडे पण ठेवलेले आहे, कारण ते अंडे थोडेसे आपल्याला बॉईल झाले होण्यातच आहे ते, आणि बॉईल वगैरे सर्व शिल्लक आहे आपल्याला ते नंतर, म्हणजे त्याचे टरफळ काढून टाकणं आहे. ते मसाला वगैरे टाकलेला आहे भाजीतनी आणि हे कंटिन्यू भाजी चालू आहे आपली. म्हणजे थोडंसं वाचर आलं होते, त्याच्यामुळे आपण हे बघ, आता इकडं अंडे चालू आहे आपले पूर्ण बॉईल करणं आणि काही इकडं भाजीची ग्रेव्ही बनवून चालू आहे. तर जवळपास हे चांगली होतच आलेली आहे, कारण त्याला पूर्ण टमाटा जे आहे ते पूर्ण आपल्याला मुरू द्यावं लागते, त्याच्यामुळेच ते भाजीला चव येते. जर ते जर कचवट राहिली किंवा मग प्रॉब्लेम त्याचा टमाटा आपला कचवट लागते आणि ते चवीला थोडेसे खराब होते. त्याच्यामुळेच आपण थोडंसं पूर्ण होऊ देतो मटेरियल त्याचं चविष्टदार खमंग येईल असं. आणि त्याच्यानंतर आपण त्याला थोडंसं पाणी सोडतो त्यातनी आणि परत त्याची चांगली ग्रेव्ही तयार करतो आणि त्याच्यामध्ये ते अंडा बॉईल झालेले आपण सोडून देतो. तर आपली लगेच थोड्या वेळ म्हणजे आपली भाजी तयार झालेली आहे सर्व मसाला वगैरे टाकून आणि ग्रेव्ही पण तयार झालेली आहे. तर आपण यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कारण की थोडंसं ग्रेव्ही येते आणि घट्टपणा येते त्याला भाजीची, आपल्याला समजून जाते रेसिपी नेमकी कशा प्रकारची आहे. तर हे झालेलं आहे आपलं सर्व तयार. आणि एका इकडे ठेवलेलं आपण पोळ्याची म्हणजे आपला तवा ठेवलेला आहे. आमच्या भाषेत तवाच म्हणतो, आता काही ठिकाणी वेगळे म्हणतात, कोणी त्याला काही म्हणू शकतात समजा, जे आपापल्या लँग्वेजमध्ये जे जे शब्द असतील ते. तर अशा प्रकारचं सर्व झालेलं भाजी आणि त्यातनी आता थोडं सोडायचं आहे पाणी. पाणी सोडून आपल्याला सर्व झालेलं भाजी. तर मधातच आपण फ्रीजचा पण व्हिडिओ घेतला, कारण फ्रीजमध्ये सर्व खूप हे झाली होती, घाण झाली होती आणि त्यातनी कचरा जमा झालेला होता, त्याच्यामुळे ते सफा पण केलेले आहे फ्रीज. आणि आता नवीन भाजीपाला आणला होता आपण त्याच दिवशी, म्हणजे त्याच ज्या दिवशी आपण हा व्हिडिओ घेता त्या दिवशी, तर तो आपण फ्रीजमध्ये ठेवलेला आहे सर्व. आता हे मी पोळ्या करायला लागलो, कारण आपले अंडे बॉईल झाले होते आणि आता अशा प्रकारचे पोळ्या मी करत आहे, कारण याला जे आहे सोबती माझे त्याला पोळ्या काही व्यवस्थित एवढ्या विशेष जमत नाही, त्याच्यामुळे ते म्हणतात की पोळ्या तूच कर, आम्हाला काही पोळ्या येत नाही, त्याच्यामुळेच मी पोळ्या घेतल्या. हे बा मला ती कॉमेडी पण करता येते सोबती, मग आज भोंगा घेऊन येतात. अशी असते बॅचलर लाईफ, म्हणजे सर्व काही अनुभवायला भेटतात एका प्रकारे कॉमेडी पण, एका इकडे स्वयंपाक वगैरे करण्याचा त्रास पण. अशा प्रकारच्या पोळ्या आहे. आता हे कसं मी आधी काय बनवत नव्हतं, पण मलाही माझ्या भावानं सांगितलेलं आहे, कारण तोही पोळ्या बनवत होता आधी, त्याच्यापासूनच मी पोळ्या शिकलेला. तो म्हणसेल की पोळ्या हा शिकला कधी आणि केव्हापासून, तर आम्ही पण याच्या आधी हे वाशिमला येण्याच्या आधी हा वाशिमचा रूमवरचा व्हिडिओ आहे, तर याच्या आधी पण आम्ही अकोल्याला होतो तेव्हा पण असं स्वयंपाक वगैरे हातानंच बनवत होतो. तर जवळपास 5-6 वर्ष झाले, म्हणून मला व्हिडिओ पोळ्या वगैरे सर्व काही जमते, भाजी पण जमते, पोळ्या पण जमते. पण आज माझ्याकडे पोळ्या आल्या होत्या म्हणून मी आज पोळ्या घेत आहे. तर अशा प्रकारे सर्व तयार आहे. तर हा व्हिडिओ आपला असंच कंटिन्यू चालू राहणार आहे. तर तोपर्यंत एक वेळेस व्हिडिओ पाहता पाहता तुम्ही कंटिन्यू आपला जो व्हिडिओ आहे तर त्याला पहिले सबस्क्राईब करा आणि या कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. तर या व्हिडिओ बघा तुम्ही, मी कशा प्रकारे चालू आहे सध्या आम्ही जे काही बनवत आहे. तर असेच माझे मित्र आहे काही जणं, तर त्यांनी विचारलं होतं की बा आम्हाला पोळ्या वगैरे येत नाही तर कशा पोळ्या बनवायचं ते आम्हाला थोडं सांगशील. तर त्याच प्रकारे आपण त्यांना सांगायचं म्हणूनच एका हा ब्लॉग तयार केलेला आहे. आणि यामध्ये बघा तुम्ही पोळ्या कशा करता येतं. तर त्यातनी थोडासा छोटा म्हणजे उंडा घ्यायचा आणि त्याला पहिले पिठातून घ्यायचं ते सुकं सुकं आणि त्याला तेल लावायचं आणि आलटून पलटून चौपदरी पोळी तयार करायची.
बघा हे पोळी तयार झालेले म्हणजे लाटून वगैरे सर्व गोल आणि त्याला शेकायचं आहे. शेकही असं ज्या स्पीडमध्ये आपली पोळी जळणार नाही अशा मीडियम स्पीडमध्ये ठेवावं लागते. जर जास्त स्पीडमध्ये जर ठेवलं तर पोळी आपली जळून जाते. आणि लगेच एका साईडला उंडा घ्यावा लागते, पीठ वगैरे लावून त्याला पोळी लाटणं चालू करावं लागतं. ते एक थोडासा वेळ द्यायला लागते आणि लगेच त्याला पोळीला पलटावं लागते, नाहीतर ते पोळी जळून जाते. तर हे असं थोडंसं चाकी तयार करायची पहिले, थोडी चाकी केली की त्याला तेल लावायचं आणि लगेच त्या पोळीचं पलटी मारायची आणि पुन्हा त्याला तेल लावायचं. म्हणून की ती पोळी जेव्हा बनेल तेव्हा आतमधून तेलामुळे ते फुगेल, त्यामुळे त्याला आतमधून तेल लावावं लागते. जर बाहेरून जर लावलं तर ते पोळी आपली पूर्ण जळून जाते, त्याच्यामुळे आपण जास्त बाहेरून तेल लावत नाही त्याला. पोळीला आतमधून लावलं तर ते फुगते आणि जळत पण नाही. आणि काही जणाला पोळीचा बाहेरून जर तेल लावलं तर आपण त्याला वास पण येते तेलाचा, ते तेल नको असते काही जणांना, त्याच्यामुळे आपण बरेच जणं आतमधून पोळीला तेल लावतो आणि ते पोळी पूर्ण भाजून घेतो. बघा ते पोळीला तेल लावल्यामुळे ते पूर्ण फुगते आणि पोळी आपली नरम राहते. जर थोडंसं हे बघा भाजीपाला पण आणला होता त्या दिवशी, त्याच्यामुळेच हे सर्व भाजीपाला आणलेला आहे आणि तेच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर काही जण तिकडे भाजीपाला लावतो फ्रीजमध्ये, मग सांगितलं आपण त्याप्रमाणेच. आणि काही इकडे स्वयंपाक पण चालू आहे आपला. हे बघा भाजी पण झालेली आहे बॉईल, पूर्ण उकडी आलेली त्या भाजीला. आणि एका इकडे अंडे छिलणं चालू आहे, म्हणजे त्याचे टरफणं काढणं चालू आहे. तर हे आपल्याला अंड्याचे टरफं काढायचे आणि भाजीमध्ये सोडायचे. तर आपले आशीर्वाद आहे, त्यांनीच आपल्याला हे सांगितलेलं आहे कसे टरफं काढा, म्हणजे व्हिडिओमध्ये त्यालाच घेतलेला आहे मी, कॅमेरा पकडा आणि त्याला घेतलेला. आणि उंडा बघू शकता तुम्ही, बघितला तर कशा प्रकारे भिजवला होता, तर तो एकदम नरम भिजवला होता. म्हणजे जास्त वातड जर असला तर पुढे लाटायला खूप भारी जाते, त्याच्यामुळे आपण तसं घेतलेलं आहे. आणि थोडंसं सलाद पण कापणं चालू केलं साईडला. सलाद म्हणजे भाजीपाला आणला त्यामुळेच आपण सलाद करतो जेव्हाच टायमाला. अशा प्रकारच्या पोळ्या तयार झाल्या होत्या आपल्या, हे बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला पोळ्या कशा वाटल्या तर नक्की तुम्ही व्हिडिओमध्ये लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि या बॅचलरमध्ये कसे कसे अनुभव येतात तर त्या अनुभवाचा एक क्षण तुम्हाला सांगितलेला आहे, कशा प्रकारे प्रत्येकजण आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात आहे. कारण खूप जण अडचणी असतात, कारण बरेच जण बाहेर राहिले असतात, त्याच्यामुळेच सलाद तयार झाली सर्व आपली अशा प्रकारे बारीक. आणि लगेच जेवासाठी प्लेटा पण धुणं चालू आहे, तर कारण थोडं झाकणं वगैरे ठेवणं, भाजी वगैरे करणं, त्यामुळेच ते खराब झालं होतं. तर लगेच आपण घासघूस न करता त्यालाच क्लीन केलं होतं. आणि लगेच हे बघा सलाद झालेली आपली जवळपास तयार. तर हे लगेच आपल्याला घ्यायचं आहे जेवायला. बघा झालेली आपली भाजी पण तयार झालेली आहे आणि आता जेवायला बसला होता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके.